नमस्कार. बघता बघता कार्तिक महिना संपला आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याकडे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या माता भगिनी महिला गुरुवार येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी जे काही चार पडतील, पाच पडतील, प्रत्येका गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. आणि हा महिना मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला गेला आहे. जेवढा मा श्रावण महिन्याला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व या मार्गशीर्ष महिन्याला म आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार येतात ते गुरुवार माता लक्ष्मीचं व्रत श्रद्धेने आणि विधीपूर्वक या महिला करत असतात. पण कुठल्या ना कुठल्या इच्छेखातर आपण हे व्रत करत असतो. पण त्याचबरोबर तर तुम्ही हा गुरुवारी जर एक उपाय करत असाल तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होत असते. आपण जेवढं श्रावण महिन्याला महत्त्व देतो तेवढंच मार्गशीर्ष महिन्यालाही म महत्त्व देतो, कारण की हाही महिना अत्यंत पवित्र असा मानला जातो. हा महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना मानला जातो. तर त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये जी माता लक्ष्मीची व्रत करत असेल किंवा सेवा करत असेल तर नक्कीच त्यांची इच्छा पूर्ण होते आणि माता लक्ष्मी त्यांना प्रसन्न होते. त्यामुळे आपल्याकडे बऱ्याच महिला अगदी स सरसकट सगळ्या महिला म्हटलं तरी चालेल की माता लक्ष्मीचं गुरुवारचे व्रत करत असतात. पण या व्रतामध्ये जर तुम्ही एक सुपारीचा उपाय करत असाल, बघा मैत्रिणींनो, एक सुपारी, फक्त एक सुपारीचा उपाय करत असाल तर नक्कीच तुमची कसली इच्छा असते. बघा, आपण कुठली इच्छा करत इच्छेसाठी आपण काही ना काही उपाय करतो, पण हा सोपा उपाय आहे, फक्त महालक्ष्मीला समर्पित हा उपाय आहे. जर तुम्ही एक सुपारीचा उपाय करत असाल तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होत असते. तर ती कसली इच्छा असू दे, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती इच्छा तुमची पूर्ण होते. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे. पण ही सुपारी तुम्हाला याविषयी मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुपारी कशी घ्यायची, कशी पूजा करायची, समर त्याचा विसर्जित कशी करायची आणि ज्या महिला माता लक्ष्मीचं व्रत करत नाहीत, बघा प्रत्येकालाच शक्य नाही, काही अडचणी असतात, प्रापंचिक संसारिक अडचणी असतात किंवा काहींना लहान मुलामुळे जमत नाही. तर ज्या महिला हे स मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवारचं व्रत आहे हे गुरुवारचं व्रत करत नसतील तर त्यांनी काय हे सुपारीचा उपाय कसा करायचा, त्या महिलासुद्धा हा सुपारीचा उपाय करू शकतात. पण त्या कसं करतील तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही सुपारी जी आहे आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. बघा, प्रत्येकाकडेच वाहतं पाणी प्रत्येकाच्या जवळ असेल असं नाही, तर ती सुपारी कशी विसर्जित करायची ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी छोटा व्हिडिओ आहे, अगदी लक्षपूर्वक पाच मिनटं ऐका किंवा पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि हा तुम्ही उपाय कराल आणि याचं शंभर टक्के फळ तुम्हाला मिळेल. त्यासाठी चला कुठलाही वेळ वाया न घालवता पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला गुरुवारी जे व्रत करायचे आहे. बघा, जर तुम्ही व्रत करत असाल ठीक आहे, नसेल करा तरी ठीक आहे, पण ज्या महिला व्रत करणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी सर्वात अगोदर मी सांगते. तर मया ताईंनो, तुम्ही व्रत ज्या दिवशी करणार आहे तर मार्गशीर्ष महिना आपल्याकडे एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे, पण आत्ता जो येणारा हा पहिला गुरुवार आहे. तर तुम्ही न गुरुवारी तुम्हाला विधीप्रमाणे जसं आपण व्रत करतो त्याप्रमाणे व्रतच करायचं आहे आणि उपवास करायचा आहे आणि तुम्हाला छानपैकी आपली माता लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. छान दीप धूप करायची, रांगोळी करायची, जशी तुम्ही मांडता तशी तुम्हाला पूजा मांडायची आहे सकाळच्या वेळेस आणि उपवास करायचा आहे. आणि ज्या गुरुवारी तुम्हाला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. बघा, पहिला गुरुवार आहे, पहिला गुरुवारी करू शकता, दुसऱ्या करू शकता, तिसऱ्या करू शकता किंवा चौथ्या करू शकता. यावर्षी चार गुरुवार पडत आहेत, तर चार गुरुवारपैकी तुम्ही फक्त एका गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कोणताही गुरुवार करा, तुम्ही पहिल्या करा, कुठलाही तुम्हाला शक्य असेल त्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळच्या वेळी तुम्हाला छान पूजा मांडायची आहे आणि आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तर ही सुपारी आपल्याला घरातील घ्यायची नाही, कुणी आपल्याला ओटीमध्ये घातलेली असते किंवा आपण त्याच्या आधी पूजेमध्ये मांडलेली सुपारी घ्यायची नाही. सुपारी म्हणजे गणपती बाप्पांचं प्रतीक आहे. आपण प्रत्येक पूजामध्ये गणपती बाप्पांना मान देतो, सुपारी म्हणून गणपती बाप्पांना मान देतो. सुपारीचं आपल्या पूजेमध्ये खूप सारं महत्त्व आहे आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचं खूप सारं महत्त्व आहे. बघा, जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीच्या मांडीवरती बसलेले जे गणेश असतील, गणपती असतील, तर तसा फोटो किंवा माता लक्ष्मीच्या समोर गणपती बसलेले आहेत, त्यांच्यासोबत गणपती आहेत, असा जर फोटो आपण पूजामध्ये जर ठेवला, म्हणजे आपण लक्ष्मी प्राप्तीच्या पूजेमध्ये किंवा आपण बघा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन असतं, तर त्यावेळेसुद्धा आपण असा फोटो असेल आपल्याकडे तर त्याला खूप सारं महत्त्व आहे. कारण की माता लक्ष्मीची आपण गणपतीसोबत जर पूजा केली तर त्याचं तर ती आपली इच्छा किंवा ती पूजा आपली सफल होते. त्यामुळे ग सुपारीला खूप सारं महत्त्व आहे. जर तुम्ही सुपारीची पूजा करताय तर बघा तुमची इच्छा तर होणारच आहे पूर्ण, पण ही सुपारीची पूजा कशी करायची बघा, सुपारीला खूप सारं महत्त्व आहे. तर आपल्याला घरात पहिली वापरलेली, पहिली पूजा केलेली सुपारी घ्यायची नाही आपल्याला त्याच दिवशी फक्त ही सुपारी आपल्याला विकत आणायची आहे, ते पण आपल्याला गुरुवारच्या दिवशीच विकत आणायची आहे. पाच रुपयाला, दोन तीन रुपयाला एक सुपारी मिळते, आपल्याला एक सुपारी विकत आणायची आहे आणि ह्या सुपारीची आपल्याला पूजा करायची आहे. ही पूजा कशी करायची, सर्वात अगोदर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा मांडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सुपारी विकत आणायची किंवा सुपारी विकत आणून तुम्ही पूजा मांडली तर चालते, पण सर्वात अगोदर आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. आणि या पूजेमध्ये जी आपण विकत सुपारी आणलेली आहे ती सुपारी आपल्याला एका पात्रामध्ये घ्यायची आहे किंवा आपण पूजेचं ताट आहे त्याच्यामध्ये ठेवायचे आहे आणि दुधाचा अभिषेक करायचा आहे. बघा, सुपारीला दुधाचा अभिषेक करायचा आहे, नंतर पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि या सुपारीचं आपल्याला पूजन करायचं आहे. ही सुपारी आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवा किंवा पूजा तुम्ही मांडलेली आहे त्या पूजेतील जे फोटो आहे माता लक्ष्मीच्या त्या फोटोसमोर ठेवा किंवा पूजेतील जिथे जागा असेल तिथे तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला कुठल्याही साईडला ठेवू शकता. आणि ही पूजा ठेवल्यावरती त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूल व्हायचं आहे, धूप आणि दीप ओवाळायचं आहे. आणि ती पूजावरती तुम्ही हळदी कुंकू वाहणार आहात, अक्षदा वाहणार आहेत, त्यावेळेस तुमची इच्छा बोलायची आहे. बघा, तुमची कुठली इच्छा असेल, प्रत्येक माणसाच्या प्र बऱ्याच इच्छा असतात, तर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि ती प व सुपारी तिथे स्थापित करायची आहे. आता ही सुपारी तिथे स्थापित करून तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फूल व्हायचं आहे, धूप आणि दीप लावायचा आहे, ओवाळायचा आहे. सुपारी स्थापित केल्यानंतर आपल्याला अकरा वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे श्री महालक्ष्मी नम, श्री महालक्ष्मी नम असं आपल्याला अकरा वेळा तो मंत्र म्हणायचा आहे आणि आपली इच्छा सुपारीला आपण सांगायची आहे. आणि ही सुपारी आपल्या तिथून हलवायची नाही, ही सुपारी आपल्याला तिथेच ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करणार आहोत, ती पूजा आपण विसर्जित करतो, त्यावेळेस ती सुपारी आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. बघा, आता प्रत्येकाच्याच आसपास पाणी असेल, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे, पण प्रत्येकाच्याच आसपास पाणी असेल असं नाही. तर काय करायचं, एक मोठं पात्र घ्या, मग तुम्ही मोठं पात्र घ्या पाण्यानं भरलेलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ती सुपारी टाका, म्हणजे आपण विसर्जित केल्या केल्यासारखं होतं, विसर्जित केल्याचा विधी केल्यासारखं होतं. त्यामुळे तुम्ही ती सुपारी मोठ्या पात्रामध्ये टाका आणि ती सुपारी विसर्जित झाली अशी समजा आणि ती सुपारी नंतर आपल्याला एका झाडाखाली नेऊन पुरायची आहे. बघा, जर आपल्या आसपास पाणी नसेल तर आपण अशा प्रकारे सुपारी विसर्जित करू शकतो. तर अशा प्रकारे सुपारी आपल्याला विसर्जित करायची आणि ही सुपारीचा उपाय तुम्हाला कुठली इच्छा असू दे, बघा जेव्हा माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गणेशजी सोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना स्मरून आपण ही सुपारीची पूजा करतोय तर नक्कीच माता लक्ष्मी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमची इच्छा पूर्ण होते. त्यामुळे कुठलीही इच्छा असू दे, जर तुम्हाला माता लक्ष्मीला जर तुम्ही इच्छा कर इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्हाला गणेशजीची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही माहिती होती ज्या महिला माता भगिनी जे महालक्ष्मी मातेचं व्रत करणार आहेत, पूजा मांडणार आहेत, त्या मा महिलांसाठी ही माहिती होती. पण ज्या महिलांना, ज्या ता ताईंना महालक्ष्मी मातेचं व्रत कर करणं शक्य नाही किंवा त्या करत नाहीत, त्यांनी हा उपाय कसा करायचा? तर त्या महिलांनी, त्या ताईंना सेम ह्याच पद्धतीनं सुपारी तुम्हाला बाजारातून विकत आणायची आहे गुरुवारच्या दिवशी. तुमचा उपवास असो नसो, व्रत असो नसो, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सुपारी विकत आणायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे एका पूजेचं ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आधी दुधाचा अभिषेक करायचा आहे, नंतर पाण्याचा अभिषेक करून तुम्हाला हा देवघरामध्ये, कुठेही देवघरामध्ये जर तुमच्या घरात देवघरामध्ये माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर उत्तम आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर ती सुपारी स्थापन करायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फूल आणि धूप आणि दीप ओवाळायचा आहे आणि तुम्हाला तो अकरा वेळा मंत्र सांगितला आहे तो म्हणायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी मातेचा फोटो नसेल तर तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. मग तो कुठल्याही दिशेला ठेवा, देवघरात डाव्या उजव्या कुठल्याही दिशेला चालेल. फक्त माता लक्ष्मीचं स्मरण करून, गणपती बाप्पाचं स्मरण करून तुम्हाला या सुपारीचं पूजन करायचं आहे. फक्त एकच गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला एकच गुरुवार आपल्याला ही सुपारीचा हा सुपारीचा उपाय करायचा आहे. कारण की मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कितीही कुठलेही उपाय करा, सगळे उपाय तुमचे फलदायी होतात, त्याचं फल नक्की तुम्हाला मिळतं. त्यामुळे मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला गेला आहे. हा भगवान श्रीकृष्णांचा महिना मानला गेला आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला तुम्ही प्रसन्न करण्यासाठी खूप सारे उपाय करू शकता. अगदी छोटे मोठे उपाय असतात, त्यातील हा एक उपाय आहे की सुपारीचा अगदी चार पाच रुपयाची सुपारीचा हा उपाय तुम्ही करा. एकच दिवस करायचा आहे, कुठल्याही गुरुवारी करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही मी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे तुम्ही ती सुपारी विसर्जित करायची आहे पाण्यामध्ये. अगदी तुमच्या आसपास जर वाहतं पाणी असेल तर ही वाहत्या पाण्यात तुम्हाला सुपारी विसर्जित करायची आहे. पण वाहतं पाणी नसेल तर घरातील मोठं भांडं घ्या, त्याच्यामध्ये ते पाणी भरा आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुपारी विसर्जित करा. आणि नंतर न त्यातील सुपारी शुक्रवारी तुम्ही काढून झाडामध्ये, कुठल्याही झाडाच्या झाडामध्ये ते झाडाच्या खाली ती पुरू शकता. तर अशा पद्धतीने सुपारीचा आपल्याला गुरुवारी उपाय करायचा आहे. कुठल्याही गुरुवारी करू शकता. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र आहे. तर जी काही माहिती मला होती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ताई हा व्हिडिओ उपाय करणार आहेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. अजून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामधील कुठले कुठले उपाय किंवा अजून काय मा माता लक्ष्मीची माहिती ऐकायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर झालेली सेवा माता लक्ष्मीचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. आणि हो, जाता जाता एक सांगू इच्छिते की कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करो ही माता लक्ष्मीचरणी प्रार्थना.